सोनं घालणं अलाउड नाही, हे सोने आमच्याकडे द्या, कागदात बांधून तुम्हाला परत देतो, नाहीतर त्याचा तुम्हाला पुढे फाईन भरावा लागेल, असे म्हणत तीन भामट्यांनी एका महिलेला भर दिवसा लुबाडलं आहे. ही घटना नाशिकच्या मखमलाबाद नाका येथील nashik महापालिकेच्या पंचवटी विभागीय कार्यालय परिसरात घडली आहे. दरम्यान या भामट्यांनी महिलेकडून सोन्याच्या बांगड्या घेतल्या आणि त्या कागदात बांधून देतो म्हणत त्या महिलेस नकली बांगड्या दिल्या. याबाबत महिलेला काही कल्पना येण्यापूर्वीच भामटे तिथून पसार झाले. घटनेची माहिती मिळताच पंचवटी पोलीस या ठिकाणी दाखल झाले. याबाबत पंचवटी पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे.
मी ना तिथं तिकडून चालली होती. ते म्हणे, म्हटलं आमचा मुलगा पाहिजे का संतोष? म्हणे ताई इकडे या. ते उभे राहिले, खाली उतर उभे राहिले. मला म्हणे सोनं घालणं आलंच नाही म्हणे, हा तुम्हाला फाईन लागेल. माझा फोन घेतला आणि आवाज नाही, माझं तोंडच बंद, मला काही सुचलं नाही, सुचलंच नाही. म्हणे ताई या बांगड्या द्या, तुमच्याच बांगड्या कागदात, तुम्हाला पुढे जायचं फाईन लागेल म्हणे 2000 रुपये. हा, मला काही सुचलंच नाही. आता ते समोर लोक पाहत होते, त्यांना वाटलं कचरा टाकला म्हणून.
तुमच्या हातातल्या त्या बांगड्या काढून नेल्या आणि तुम्हाला डुप्लिकेट बांगड्या दिल्या.
कागदात बांधल्या त्यांच्या, म्हणे तुमच्याच आहे म्हणे, कागदात बांधून देतो म्हणे. फोन घेतला माझ्या हातात.
ते जे मुलं होते ते गाडीवरती होते का?
तीन जण होते. तर एक असं उभा होता असा, त्याच्या गळ्यात चैन होती, त्याने ती का म्हणे मी बी काढून देतो म्हणे, आजी फाईन लागत.
तीन मुलं होते का?
दोन जाडे होते, एक जाडा होता, एक असं उभा होता आणि तिथे उभा होता ना, त्याने अशी बारीक मण्याची चैन होती, त्याने काढून दिली. म्हणे मी बी काढून देऊ राहिला, आजी फाईन लागल म्हणे तुम्हाला, पुढे जाऊ नका म्हणे. मला म्हणजे तोंडातून आवाज सोडणं पाहत होते, त्यांना वाटलं कचरा टाकलं म्हणून उभं केलं. मी इथपर्यंत आलं ते सुचलं नाही. म्हटलं दादा माझ्या हातातल्या बांगड्या पहा बांधून दिल्या. इतकं इथं आल्यावर माझी वाचा फुटली.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी आकाश भालेराव, nashik.